नमस्कार मंडळी, तर आज आहे मकर संक्रांती. सूर्याने आज मकर राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज मकर संक्रांती म्हणजे सवाष्ण बायकांचा हा महत्त्वाचा सण असतो आणि एकमेकीला या सणाच्या दिवशी सणाच्या निमित्ताने वाण देत असतात. तर आम्ही आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये असं सुगड भरलं जातं आणि संक्रांतीला असं वाण दिलं जातं. तर आमच्या शेतामध्ये पिकलेला हा गहू आहे, ऊस आहे, बोरं आहे, गाजर आहे, तर आपले गावठी तीळ आहे, तिळगुळ आहे, या सर्वांचं असं मिलन करून आम्ही आमच्या शेतामधलाच भाजीपाला त्याचं जे सुगड भरलं जातं. आणि हे पूर्वीपासून आमच्या आजी पणजी म्हणजे पूर्वीपासून असं सुगड भरलं जायचं, तर आजही आम्ही त्याप्रमाणे सुगड भरतो आणि संक्रांतीला असं वाण दिलं जातं. आणि हे अशी पूजा मांडल्यानंतर तर आमच्या सासूबाई आजीबाई ह्या चोळीच्या खानाने वाण उघडं ठेवू नये म्हणून या चोळीच्या खानाने असं वाण झाकलं जायचं आणि ही पूजा अशी संपन्न व्हायची. तर ह्या संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.